बस झालं, बस झालं. आता त्याला पॅक कर.
तू thank you नको बोलू, तू ते तलवारनी करून दाखव आम्हाला.
विजय असो.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर खूप टाईम नंतर आपण ब्लॉग करतोय, म्हणजे दोन दिवसाच्या गॅप नंतर. आणि आता आहे मी मावशीकडे माझ्या कांजूरमार्गमध्ये. तर इथे बड्डे आहे सरांचा, मावशीचा, आणि मी त्यांना ओळखतो चांगल्यापैकी खूप आधीपासून.
उद्या उद्या आहे. उद्या बर्थडे आहे.
आणि ही आहे माझी मावशी, अजून एक मावशी आहे ती किचनमध्ये आहे, आणि आयुष आहे आपल्यासोबत.
हाय.
आणि मावशीच्या पोरासोबत तुम्हाला भेटवतो. हे बघा, हा मावशीचा पोरगा आहे, हा लाजतोल आहे. हे लपला मावशी आता.
देऊ देऊ देऊ.
ये भाई, माझी दुसरी मावशी येत नाही व्हिडिओ मध्ये because ती लाजते.
मी कोण नाचते? आबा बाबा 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 नाही हा.
हा बघा आला
अरे बापरे, ह्याचे ब्लॉग चांगले झाले.
आला.
ए आवी,
लफडी करतात मावशी सोबत.
आवी,
आवी बदमाश.
आवी बदमाश.
आवी बदमाश, हा एक नंबरचा बदमाश मुलगा आहे.
ए काय रे मा मावशीला का मारतो? हा काय रे देते,
ए तुला नाही देणार मी.
काय पाहिजे तुला?
आवी जरा फाडलास तर लक्षात ठेव. मी फुगवते ना, मी फुगवते आहे, मी फुगवते आहे.
हे पाहिजे तुला? अरे बाबू, आपल्याला डेकोरेशन करायचंय.
पापाचा बर्थडे आहे ना उद्या.
तो बघ बघ आला आला <laughs> घाबरतो. तर गाईज, आता डेकोरेशन आम्ही आज करतोय, आता रात्रीचे, because उद्या बर्थडे ना त्यांचा, उद्या ते येणार आहे, तर सरप्राईज असं आम्ही देणार आहे त्यांना. सर आता वाजले रात्रीचे अकरा आणि आता आम्ही डेकोरेशन करतो आहे. आमचं अजूनपर्यंत डिनर नाही झालंय. मावशी बोलते पहिले तुम्ही डेकोरेशन करायला घ्या, त्यानंतर तुम्ही डिनर करा. तर आता म्हणून आता आम्ही वेट करतोय, मावशी डिनर करते. तर आता आपण डेकोरेशनला घेऊया. बाय the way, तुम्हाला आयुषचा मी नवीन फोन दाखवतो. आयुष दाखव. आयुषला मम्मीने घेतला न्यू फोन आणि मम्मीने पण घेतला न्यू फोन. हे बघा, अवकाशच्या बाहेर फोन घेतलाय, काय माहिती का. बाकी काय नाही, याच्यात फक्त गेम खेळणार आहे.
ए सोना, तू काय आवी?
लाईट जाते लाईट.
सर्वेश, ते आपण कसं पोहे केलं होतं रे?
काय नाही, ते ऍक्च्युली ना ह्याच्या आतमध्ये आपण इन्सर्ट केलं होतं आणि नंतर एअर सोडलेली, आपण ब्लो केलं होतं त्याला.
तेच बोलली. हा मग हे आतमध्ये केलं
मावशीने आता काय डेकोरेशन घ्यायला स्टार्ट केलंय, घ्यायला बोलतोय मी, डेकोरेशन करायला स्टार्ट केलंय. आणि आता मी हेल्प करतो मावशीला. बाबू इज आवी, आवी इज बाबू. <laughs> दाखव फुगो, फुगून दाखव.
आवी से हाय.
हाय असं बोल, हाय गाईस, हाय गाईस. काय करतोय तू? फू कर फू. उद्या उद्यापर्यंत फुगेल आपला फू. <laughs> गाईज, आता आवीला आम्ही आहे ना ही तलवार देतो. हे बघा, त्याची खेळण्याची आहे. तर आता त्या रिएक्शन बघायला मस्ती करत होता मी आलो होतो तेव्हा, तेव्हा मी ब्लॉग नाही करत होतो ऍक्च्युली, आता स्टार्ट केला मी. तर आता त्याला तलवार देवा ही वाली. आवी हे बघ काय नाही करत आता. अरे या फुगा फुटला या तोंडात. <laughs> शी बाबा, लागलं का तोंडावर?
डॅमेज हो गया.
Attack zero, damage hundred.
आता दादा बलून फुगायची ट्राय करतोय.
ए फोडला का मला?
अरे ना असंच मला वाटतंय आम्ही आतमध्ये बघ गेला
आता फुक फुक फुक.
आता फुकणार.
आता आता फुक ना कर ना.
फुकू
हा, मग ते जो पण हा, फुक.
आतमध्ये घेतोय मी.
बाई की आदत पकडी गई.
हा हा हा, गुड जॉब. अरे वा, Good job.
हा बघ आता फुगला.
अजून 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 अजून.
देखा क्या असा.
बस झालं, बस झालं. आता त्याला पॅक कर.
तू thank you नको बोलू, तू ते तलवारनी करून दाखव आम्हाला.
विजय असो.
मित्रांनो आता मी हे सगळे फुगून घेतो because पुन्हा ते हॅपी बर्थडे एक वर्ड आहे ना तेवढे सगळे आहेत, कारण त्याच्यापाठी खूप टाइम लागणार आहे. फटाफट मी हे पहिला करून घेतो because भूक पण खूप लागली आहे आणि उद्या सकाळी लवकर उठायचं पण आहे आपल्याला. तर पहिला आपण हे फुगून घेऊया. आयुष फास्ट फास्ट लवकर तू फुगव फुगव आणि मी हे फुगून घेतो, ठीक आहे. गाईज हे बघा आम्ही सगळं डेकोरेट केलंय आणि असं वाटतंय काहीतरी आहे.
हे बघ, ह्याच्यावर असं आहे.
ह्याला बघा, ह्यांनी पण आंघोळ केली मस्त, पुन्हा फेसवरती पेन लावलं होतं ह्यांनी आता. तर झालंय आपल्या हॅपी बर्थडे डेकोरेट. आणि इथे शॅम्पियनचं हे पण आहे जे की जरा पंक्चर झालंय ते दिसू शकतं तुम्हाला. आणि असं काहीतरी आहे आपलं. आणि आता काहीतरी बलून्स वगैरे आम्ही ठेवणार आहेत. आम्हाला हे करता करता रात्रीचे बघा बारा वाजलेत आणि आपलं काम फुल डन झालं. काय आता आम्ही जेवण वगैरे घेतो आणि आपण भेटूया डायरेक्ट मॉर्निंगमध्ये. Good morning guys. Sir आता सकाळ सकाळ साक्षी भेटली आपल्याला because माझी एक पॅन्ट होती साक्षीकडे. हे बघा
गाईज, वेंदळेपणाचा पण किती कळत आहे हा.
<laughs> हिला ना कोलॅबचा पार्सल द्यायचा होता, तर त्या पार्सलच्या नादात काय झालं की इथं माझी पॅन्ट देऊन टाकली मी आणि जी मला आज वेअर करायची होती.
खरंच.
तर आता याकडे घ्यायला आलो मी. तर आपण चाललोय केक शॉपवरती because sir आलेत घरी आणि त्यांच्यासाठी केक घ्यायचा आहे ना आपल्याला. तर साक्षीला माहिती आहे इकडे केक शॉप कुठे आहे because ही मावशीपासून पाच मिनिटाच्या डिस्टन्सवर राहते फक्त. तर आता बघूया कुठल्या केक शॉपवर नेते आजीबाजू रस्त्यावरतून. आता इथे आलो आम्ही ओ केक्सवरती. चप्पल काढ ना, चप्पल घालूनच जाते. इथे ठेव, इथे ठेव.
माझ्या लक्षात नाही आलं.
काय असेल तुझ्या लक्षात? Cover change guys. तिथे काय बघते?
मी बघते मी.
हे आवडतं तुला बार्बी?
नाही रे, मी फक्त जस्ट बघत.
ओके गाईज आम्ही ऑर्डर केला आम्हाला. काय नाव आहे? रसमलाई. काय आता घरी येते सोडायला केक
इथूनच पाठवते, जाऊ नको घरी.
म्हणजे?
म्हणजे अशी अशा अवतार देऊ.
मग आता घरी जाऊन चेंज करून येते.
हा, पटपट फक्त पॅन्ट आणि घालून निघते.
हा ठीक आहे. जावी बघा इथे टॉईज सोबत खेळत बसलाय. काय बनवते आवी?
घर बनवत आहे.
अरे ते सांगायला तुला, तू तिला बोल नागरिकच्या इथे उभी राहा, तिला नागरिक स्टोर माहिती असेल तिकडे.
हा काय बोलतो तिला.
हा, तिकडनंच अं, जाणार आहे तिला आणायला.
अरे नागरिक सांग.
ऍक्च्युली साक्षी पण येते ना, तर त्याबद्दल मावशी बोलते.
हा, साक्षीबद्दल सांगतो आणि ती ह्या रोडने येणार, तिला लॉंग पडणार, तो हा रोड तिच्यासाठी जवळ आहे.
आणि हा, आणि मावशी आता करते cooking.
आणि बाय the way hi, मी सर्वेशची मावशी.
येस, मावशी काल ब्लॉग मध्ये ना आली, शाय फील करत होती.
आणि आपण बनवतोय प्रॉन चिली बटर, नंतर मग मटन आहे आणि आणि चिकन पण आहे.
चिकन फ्राय.
इतका सगळा पदार्थ आहे. आयुष पण रेडी झालाय. Birthday boys resting. Happy birthday once again.
Thank you.
आता पण काय बोलणार? कॅमेरा चालू आहे.
अच्छा, आपण कशाबद्दल बोलवतो ग?
अरे ते सर्वेश मध्ये लहानपणी.
सर्वेश, सर्वेश बद्दल ना माहितीये,
हा,
माझा टॉपिक चालू आहे गाईस.
अं, सर्वेशने अं, आयुषला बेडवरती बेडवरून खाली ढकललं होतं आणि पप्पा खाली झोपले होते आणि पप्पाच्या डोक्यावरती लागले. पप्पा असे, मामा बाहेर बसले होते, पप्पा असे आले लागलं. मी बोललो काय झालं? पप्पा बोलले ह्यांनी अंगावरती ढकललं. असा मामा उठला आणि जो सर्वेशच्या मागे मारला पाचीच्या पाची बोट.
इतका जोरात मारलेलं, पाच बोट आले होते बॅकवरती.
आणि आणि मेन गोष्ट म्हणजे दोघं पण उघडे होते.
अरे काय झालं तर बेडवर झोपलो होतो मी, आयुष वरती आला, मी अशी अशी लात दिली, हा पडला नानावरती.
आणि आयुष पण उघडा आणि त्याच्यामध्ये हा पण उघडा, असे पाचीच्या पाची बोटं आली ना, आम्ही लोक सगळे शॉक मध्ये सर सुमितकडे बघतो असं की अरे काय झालं इकडं.
तो फर्स्ट टाइम होता जेव्हा सर्वेशला मारलेला.
फर्स्ट टाइम होतं. आणि आ- आयुषला पण मारला आणि सर्वेशला पण मारला.
हाय हा हा तिथं.
हा आयुष
नाही, सेकंड टाइम पण मारलेला सुमितने.
सेकंड टाइम पण मारला
वो रीजन बहुत ही खतरनाक है.
फुल इज्जत निकाल के मारा था.
अरे हा
मो- क्या अं, मावशीच्या हल्दीमध्ये ना, मावशी हा तुझ्या हल्दीमध्ये, हा हल्दीमध्ये ही लोक सर्वजण आले होते.
हल्लीमध्ये
नाही नाही एंगेजमेंट मध्ये, मावशीची एंगेजमेंट होती आणि अं, सर्वजण रेडी होत होते.
हम्म
तर पहिला मामा यायच्या अगोदर पहिले आपण लोकांनी मस्ती केली होती ह्यासोबत.
आयुष
हा तू मी आणि हा आयुषला मध्ये ढकलला होता आणि त्याच्यासोबत मस्ती करत होतो. आणि ज्या दिवशी मामा आला तेव्हा त्या आयुषची एवढी फाटली की तो मामाला बघूनच लपला होता.
हा
अजूनपर्यंत जेव्हा मामा घरी येतो तेव्हा हा येत नाही.
काकेचा अभ्यास घ्यायचा ना मामा,
काय मायसेल्फ मामा सांगतो ना त्याला, पहिला मायसेल्फ बोलून दाखव, तेव्हा तो घाबरला होता.
आमच्या सर्वेशचा हार्ट ब्रेक पण झालेला.
रडायचा, मम्मीकडे जायचा.
I don't know तुमच्या लोकांना माहिती की नाही, तेव्हा पण मार खाल्लेला सर्वेशने सुमितचा.
सर्वेश ते पण मायसेल्फ वरून. हा त्याला मामाने मारून मारून मायसेल्फ जेव्हा शिकवला.
<laughs> मायसेल्फ दुसरीकडे.
मावशी याची दुसऱ्या जगात आहे, आम्ही दुसऱ्या जगाचं बोलतोय. अगं आप- ह्याचा हार्ट ब्रेक झालेला, सुमितने मारलेला ना त्याला, ते सांगतेय मी.
हो हो अच्छा,
आणि मायसेल्फ वर शिकताना तर ह्यानी एवढा मार खाल्लाय ना.
मार खाल्लाय ना, भरपूर खाल्लाय.
नाही, आयुष घाबरायचं ना तेव्हा.
आयुष बघ काय बघतो.
आयुषचा माय सेल्फ एकदाच घेतला सुमितने, त्याच्यानंतर पासून आयुष काय आमच्याकडे आला नाही.
आयुष आज आलाच नाही.
तर काहीतरी असं झालं होतं गाईस.
एकत्र तर सगळं शांत झाले, त्याच्यानंतर येऊन परत बघा.
Happy birthday, happy birthday to you.
<laughs>
कशा आहात तुम्ही?
हो हो तिरुपती गए थे, वो तिरुपति गई थी.
बारीक हो गया क्या?
तिरुपति में जाके उसके बाद
अच्छा, तिरुपतीला गेलेली. <laughs> तर आता आम्ही चाललोय इथे साक्षीला गेला आणि घरात सगळे लोक आलेत, फुल फॅमिली भरली आहे.
साक्षीला आणायला. तर साक्षी आज फुल नर्वस होणार आहे Because सर्वेची नानी पण आहे, सर्वेची सेकंड मावशी पण आहे आणि काका आहे सर्वेचे आणि प्लस सर पण आहेत.
नर्वस तर होणार आहे. काका आहे, सर आहेत, आयुष आहे, आवी आहे, सगळेच आहेत.
तर फर्स्ट टाइम ती भेटणार आहे, कारण का त्या दिवशी जेव्हा आले होती तेव्हा फक्त मोठी मावशी होती म्हणून थोडीशी कम्फर्टेबल झाली असेल.
हो.
आज थोडी अनकम्फर्टेबल होईल, पण आम्ही असंच होप करतो की ती अनकम्फर्टेबल नाही व्हावं म्हणून.
हा, अच्छा, हा रस्ता आहे. आता मी दुसऱ्या रस्त्यावरून बाहेर येतोय.
हो हा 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 मैदान आहे, ह्या मैदानाच्या इथे आलास ना.
आता हिला जाऊया आपण पिक करायला. साक्षी आली आहे. Sakshi in the house. Nervous होणार आहे कोणतरी. कसं आहे? चांगलं आहे. प्रॉन्स खाते, प्रॉन्स. आता आपलं लंच रेडी आहे. मावशी आता काय काय बनवलं दाखव मावशी. भाकरी आहे आपल्याकडे, सॅलड आहे, प्रॉन्स संपवून टाकले, चिकन आहे, मटन आहे, फिश आहे.
प्रॉन संपले, प्रॉन पहिलेच खाऊन झाले.
अजून वाढते मावशी. बाकीचे सगळे जेवायला पण बसले, दाखवतो तुम्हाला. हे बघा, नानी, साक्षी, आयुष, सावी, स्वाती मावशी, काका, सर, बर्थडे बॉय, सगळे जेवायला बसले. आणि इथे आपला पण ताट रेडी आहे. आता आपण पण जेवण घेऊया.
ए, हे काय केलंस तू?
गाय, जेवण झालं आणि बघा ह्याने काय केलं बघा.
ठेव तुझी मी बघते, थांब. तू ठेवतोस का? तू ठेव, बाद झालं, चल.
बघा, पुन्हा ग्लास खराब करून टाकले. साक्षी, आम्ही बसलो इथे बेडरूम मध्ये, जस्ट जेवलो आणि जरा रेस्ट करतोय.
चिल करतो.
तेच एकच आहे, चिल आणि रेस्ट. आणि आपल्यासोबत आहे आयुष पण, जो की नुसता रील्स बघतो आणि फक्त पबजी खेळतो, बाकी काहीच नाही करत. Guys, now we are eating this ice cream. Sakshi पण आहे, आयुष पण आहे आणि सगळे लोक आईस्क्रीमच खाणार आहेत.
काय नाहीये. दुसरं नाही.
तर आता सगळं आपलं आवरून झालंय आणि फायनली आपण करतोय केक कटिंग. तर आता केक आणायला गेलाय काका. आता टेबल वगैरे सगळं अरेंज केलंय आणि आता आपण करणार आहे केक कटिंग. मग ही घरी जाणार आणि मी माझ्या घरी, हा ना. इथे आज मस्त फुल फॅमिली मध्ये होते. कसं वाटलं तुला साक्षी?
मस्त वाटलं.
है ना, म्हणजे एकदम असं नॉ म्हणजे वेगळं नाही वाटलं ना तुला?
अरे काही डोळ्यात घालतो का?
स्टार्टिंगला थोडं वाटलं की कसं नर्वस फील झालं, नंतर चांगलं वाटलं ना एकदम.
हा.
मी तर मिक्स झाले एकदम, बोलायला लागली मावशी काकासोबत वगैरे.
फ्रीली. काय आम्ही पेटल्स लावत होतो आणि काकाने केक ठेवला पण लगेच. आणि आम्ही हा फॅन बंद केला because त्याच्याने उडत होतं ना सगळं, म्हणून बंद करावं लागलं. आता हे सेट करतो जरा. छान केक आहे ना, कसं वाटतंय? त्याची टेस्ट तर एक नंबर असणार आहे.
रसमलाई.
तू खाल्लाय रसमलाई? टेस्ट केलाय? मस्त लागतं ना? Happy birthday to you.
Happy birthday, dear Sir. Happy birthday to you.
जवळ या ना असे.
नानी केक खाण्यामध्ये बिझी आहे.
आवी इथे, आवी इथे.
ए हात लाव, पापाला गिफ्ट द्यायचंय.
बापाला गिफ्ट द्यायचं इथे, इथे.
हा बघा, वरती चढून हात लावतोय. काका पण आले.
सगळं तुझंच आहे.
Happy birthday.
Thank you, thank you, thank you, thank you.
Mrida cake खाण्यामध्ये बिझी. <laughs> खाते काय?
Oh, this is that uh, long.
ते आयुष बघा काय करतोय, त्याला गोल गोल. आम्ही इथे गेम खेळत बसलोय बघा.
बाबू मी जोंबी
ते बचकाने चाले करतोय आम्ही. या थंब फाईट. अरे बघा भाऊ आम्हाला सतवतलंय.
तो बघतो, तो तो झोपून बघतो काय.
आम्ही असे मस्त झोपले चिल करत. या तू पण हा, या बोल. हाय गाईज बोल.
Hi guys, I'm a new class.
hi. What
When you like to just sit with
कुठली भाषा आहे रे?
आवी नीट क्लिअर बोल.
क्लिअर बोल, क्लिअर बोल.
नाही, मला माझ्याकडे बघायचे, माझ्याकडे बघायचे.
मग तुझ्याकडे नाही, तुझ्याकडेच बघतोय.
अरे तुझ्याकडेच येतो.
नाही, दुसरीकडे.
बोल.
अरे त्याला फ्रंट कॅमेरा बघायचा.
What is your name?
Abhijit Gavas.
अच्छा, आणि
काय रे बाबू मारतोय.
भाई हालत खराब करतोय आता. हा ना, असं लपडी बिपडी
आता परत.
हा ना जवळ.
आता कॅचच करतो भाई या. आता आम्ही घरी जायला निघालोय आणि पाऊस आला जोरात. आणि आयुष गेलाय परत चार्जिंग आणायला. ऍक्च्युली मी चार्जर विसरलो घरी. आयुष माझ्यासोबत होता छत्रीमध्ये. आता तो येतोय परत पाठवून माझ्या लापरवाहीमुळे. I forget my charger. Ayush पण आलाय चार्जर घेऊन आपला. दाखव जरा, तू काय विसरला अजून? चार्जर <laughs> अंडरवेअर विसरला.
अंडरवेअर.
मुली ना काय ना
<laughs> हा ना, चार्जरचा अंडरवेअर.
दादा अजून एक गोष्ट विचारलो, तुझा डोका.
काय गाईस, तर कॅब आली आहे, तर आता आम्ही यातूनच जाणार आहे.
Bye
bye bye. <laughs> चल बाय साक्षी,
bye
bye.
bye
पोचून टॅक्स करतो.
bye bye bye, नीट जा.
बाय.
बाय.
हे घे आयुष, पकड.
बाय.
तर आपल्यासोबत सर आहे. आता आम्ही निघालोय घरी. तर आता मी हा ब्लॉग एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. तर खूप मजा केली आज आपण. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.